A B K news twenty four, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील येवती येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा चारशे सोळावा जन्म सोहळ्यानिमित्त गाथा पारायण सप्ताहाच्या वाचनाचे वर्ष पाचवे येवती येथील जिजाऊ सृष्टी आणि संत तुकाराम धाम या मनोरम्य परिसरात, जिथे संत तुकाराम महाराजांचे मंदिर उभारण्याचं कार्य जोमात सुरू आहे, अशा ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या गाथा पारायण सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पारायणाला शिवदत्ता शिंदे तुकाराम गाथा पारायण वाचक यांच्या वाणीतून मिती माघ शुद्ध पाच वसंत पंचमी रविवारला सुरुवात करण्यात आली. विणेकरी अशोक ढोरे दिनांक दोन फेब्रुवारीला सकाळी चार ते सहा काकडा भजन, गाथा पारायण सकाळी नऊ ते बारा, दुपारी दोन ते चार, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि दररोज हरिकीर्तनाची वेळ रात्री आठ ते दहा. दिनांक दोन फेब्रुवारी हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज चौरे पंढरपूर यांचे कीर्तन, तीन फेब्रुवारी हरिभक्त पारायण कान्होबा महाराज देहूकर, चार फेब्रुवारी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज माऊली पंढरपूर, दिनांक पाच फेब्रुवारी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज लंगोटे, दिनांक सहा फेब्रुवारी हरिभक्त पारायण दशरथ महाराज कोकाटे, दिनांक सात फेब्रुवारी हरिभक्त पारायण नामदेव महाराज लबडे पंढरपूर, दिनांक आठ फेब्रुवारी हरिभक्त पारायण गणेश महाराज बेदरे, दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी हरिभक्त पारायण सीताराम महाराज खानजोडे यांचं काल्याचं हरिकीर्तन सकाळी नऊ ते अकरा वाजता आणि लगेच महाप्रसादाचं वाटप होणार आहे. यासाठी गायनाचार्य हरिभक्त पारायण मंगेश महाराज गोरेगावकर, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज मोरे, काकडा भजन आणि हरिपाठ हरिभक्त पारायण शंकर महाराज इंगोले येवता, हरिभक्त पारायण अमोल महाराज मोजा रोड, हरिभक्त पारायण दत्तराव लादे सोमठाणा, गायनाचार्य हरिभक्त पारायण गोरख महाराज खंदारे, हरिभक्त पारायण माधव महाराज खंदारे यांची उपस्थिती हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील सर्व तुकाराम महाराजांचे भक्त उपस्थित राहणार आहेत. या जिजाऊ सृष्टीमध्ये सर्व पंचक्रोशीतील गावकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन जिजाऊ सृष्टी आणि संत तुकाराम धाम यांच्या समितीनं केलं आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.